प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. ह्या देशातील, भारतातील तमाम लोकशाहीवादी जनतेचे, वंचित शोषित सर्वहारा समूहाचे, 18 पगड समूहाचे आदरणीय नेते प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर आणि ह्या देशाच्या सर्वात मोठ्या राज्याच्या उत्तर प्रदेशच्या 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या मनुवाद्यांच्या छाताडावर बसून तिथे आंबेडकरी विचारांचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या पोलादी महिला सन्माननीय बहन मायावती आणि आपल्या आक्रमक नेतृत्वाने फक्त देशाचे नव्हे तर जगभरातील बहुजनांचे लक्ष आपल्याकडे केंद्रित करणारे तरुण नेते भीम आर्मी प्रमुख चंद्रशेखर भाई, हे तीन नेते एकाच मंचावर कधी येतील, एकत्रित कधी होतील, यांनी एकत्रित यावं अशी तमाम बहुजनांची इच्छा, या देशातल्या बहुजनांची इच्छा. परंतु राजकीय दृष्ट्या भले हे तीन नेते एकत्रित येत नसतील, काही मर्यादा, काही बाबी त्यांना आडव्या येत असतील, परंतु वैचारिकदृष्ट्या मात्र हे तिन्ही नेते एक आहेत हे आपल्याला वारंवार दिसून आलेलं आहे. तिघांचाही रस्ता, तिघांचाही मार्ग हा एकच आहे. आंबेडकर वाद संपूर्ण देशात जिवंत ठेवणं, वंचितांना न्याय मिळवून देणं हा तिघांचा कॉमन कार्यक्रम. परंतु या तिन्ही नेत्यांना एका सूत्रात बांधण्याचं काम जे भल्या भल्यांना जमलं नाही ते मात्र उत्तर प्रदेशच्या स्वामी प्रसाद मौर्य यांनी करून दाखवलं. स्वामी प्रसाद मौर्य हे उत्तर प्रदेशमधले एक फार मोठे नेते, मातब्बर नेते. उत्तर प्रदेशमध्ये काही काळ ते विरोधी पक्ष नेते होते, कॅबिनेट मंत्री होते आणि तिथल्या बहुजनांची ते बुलंद आवाज आहेत. बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यामध्ये त्यांची मोठी भूमिका राहिलेली आहे.
अशा ह्या स्वामी प्रसाद मौर्य यांच्या माध्यमातून आदरणीय प्रकाशजी आंबेडकर, आदरणीय बहन मायावती आणि सन्माननीय चंद्रशेखर भाई हे तिघं एका धाग्यात गुंफल्या गेले. होय, याला कारण स्वामी प्रसाद मौर्य यांच्यावरती जो भ्याड हल्ला करण्यात आला ते कारण. रायबरेलीमध्ये काल परवा एका मनुवादी विचारसरणीच्या विकृत विचारसरणीच्या रोहित द्विवेदी या ब्राह्मण तरुणाने स्वामी प्रसाद मौर्य यांच्यावरती भ्याड हल्ला केला. एक प्रकरण तुम्हाला आठवत असेल राजीव गांधी यांच्या संदर्भातलं. सन्माननीय राजीव गांधी यांच्या स्वागतासाठी नलिनी नावाची एक महिला हातात हार घेऊन आली, त्या गर्दीमध्ये घुसली आणि राजीवजींना तो हार ती गळ्यात घालायला लागली. तो हार मानवी बॉम्ब होता आणि त्या मानवी बॉम्ब स्फोटामध्ये या देशाचे बुद्धिवान विचारवंत असा प्रधानमंत्री मारला गेला. तसा प्रकार काल त्या रोहित द्विवेदी नावाच्या मनुवाद्यानं, नफरतखोरानं केला. फक्त एवढंच होतं की त्याच्याकडे हत्यार नव्हती, हत्यारं नव्हती असं आपल्याला प्रथम दर्शनी दिसून येतंय. त्याने हार आणला, तो हार स्वामी प्रसाद मौर्य यांच्या गळ्यात घालण्याच्या निमित्तानं तो तिथं गेला आणि त्याने अत्यंत भ्याड असा हल्ला स्वामी प्रसाद मौर्य यांच्यावरती केला. अर्थात त्यानंतर तिथल्या जनतेनं त्या रोहित द्विवेदी नावाच्या पोराची पिटाई केली, कुटाई केली, तो भाग वेगळा. पोलिसांनी त्याला आतमध्ये टाकला, परत 2 दिवसांनी त्याला सोडून दिला, तोही भाग वेगळा. परंतु या घटनेचे पडसाद संपूर्ण देशामध्ये उमटले. बहुजन समाज संतप्त झाला आणि कधी नव्हे तो एका सुरात सूर घालून या घटनेचा निषेध करू लागला. बहन मायावती, प्रकाशजी आंबेडकर आणि भाई चंद्रशेखर या तिन्ही बहुजन नेत्यांनी, मातब्बर नेत्यांनी या घटनेचा निषेध केला.
ह्या दृष्टीनं का होईना हे तिन्ही नेते एका सुरात बोलले. स्वामी प्रसाद मौर्य यांच्यावरती या विकृत अवलादीने हल्ला का केला? याला कारण तुमच्या आमच्यातली फूट. बहुजन वर्गामध्ये, बहुजन समाजामध्ये, आंबेडकरी समाजामध्ये जी फूट पडलेली आहे, 1718 गट जी निर्माण झालेले आहे, त्यामुळे ही डरपोक अवलाद, नामर्द अवलाद, त्यामुळं ही डरपोक अवलाद त्या गोष्टीचा फायदा उठवत आहे, आमच्या बहुजन नेत्यांवरती हल्ले करत आहे. हा हल्ला एक प्रकारे आम्हाला इशारा देतोय की लवकर एक व्हा, अन्यथा असेच हल्ले तुमच्यावरती करत राहू. मागं भाई चंद्रशेखर यांच्यावरती देखील गोळीबार करण्यात आला होता. आज स्वामी प्रसाद मौर्य यांच्यावरती हल्ला झालाय. पोलीस प्रशासन तिथलं काय करणार काय माहीत नाही, परंतु स्वराच्या उलट्या बोंबा बघा. हा पोरगा जो का आहे नफरतखोर रोहित द्विवेदी, हा तुरुंगाच्या बाहेर 2 दिवसात, अवघ्या 2 दिवसात बाहेर आला. एका विरोधी पक्ष नेत्याला हल्ला, जीवघेणा हल्ला केल्याच्या नंतर सुद्धा त्याला 2 दिवसात तो जेलच्या बाहेर आला, तुरुंगाच्या बाहेर आला. आणि बाहेर आल्याच्या नंतर काही म्हणजे त्याला भीती नाही, काहीच नाही, काही नाही, काही नाही. तो बिनधास्तपणे पत्रकारांना उत्तर देतो, आमच्या विचारसरणीवर जो कोणी आघात करेल त्याला आम्ही असंच मारू. आणि पुढं बोलताना तो म्हणतो की ज्यांनी माझ्यावरती हल्ला केला, म्हणजे जिथल्या त्या जनतेनं त्याला मारला, कुटला त्याला, त्यांच्यावरती पोलिसांनी आता FIR नोंदवावी, त्यांना जेलमध्ये टाकावं. अर्थात त्याची मागणी कदाचित मान्य करण्यात येईल, पण कारण शेवटी तो धर्मरक्षक आहे, त्याची मागणी पहिली मान्य करण्यात येईल. त्याचे संबंध कोणी म्हणतो तो करणी सेनेतला आहे, कोणी म्हणतो तो काली सेनेमधला आहे. जी कोणती काळी गोरी सेना असेल काही आम्हाला घेणं देणं नाही, परंतु या देशामध्ये लोकशाही आहे, भारतीय संविधान आहे, त्याचं अवमूल्यन कुठं होता कामा नये. बहुजन नेत्यांवरती झालेला हल्ला हा चिंतनीय आहे. आता तरी समाजातल्या नेत्यांनी डोळे उघडावे आणि एकत्रित यावं. रात्र वैराचीच नाही, दिवससुद्धा वैराचा आहे. अत्यंत आणीबाणीचा वेळ आहे, एक व्हावंच लागेल. निळ्या निशाणाखाली आपल्याला एक व्हावंच लागेल, अन्यथा ते उद्या आपल्याला घरात घुसून मारायला कमी करणार नाही.
कोणीही तुमच्या रक्षणासाठी येणार नाही. या देशात फक्त आणि फक्त, ह्या देशात फक्त आणि फक्त भारतीय संविधानच आपलं रक्षण करतंय, बाकी कोणीही आपलं रक्षण करायला इथे नाही, हे दुर्दैवानं म्हणावं लागतंय. आणि म्हणून या जातीयवादी धर्मांधवादी किड्यांच्या विरोधात आपल्याला एक व्हावंच लागेल, निळ्या निशाणाखाली एक यावंच लागेल. प्रकाशजी आंबेडकर, बहन मायावती, भाई चंद्रशेखर यासारख्या नेत्यांनी आता एक व्हावंच लागेल, एकत्रित यावं लागेल, तरच आपला बचाव, आपलं संरक्षण होऊ शकते. अन्यथा भारतीय संविधानावरतीच आपल्याला अवलंबून राहावं लागणार आहे. शेवटी रक्षणकर्ता तोच आहे, भारतीय संविधान. रायबरेलीमध्ये स्वामी प्रसाद मौर्य यांच्यावरती जो भ्याड हल्ला करण्यात आला, त्या नफरतखोर विकृत शक्तीचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध नोंदवतो. जय भीम, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅंथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.